हां, तर आता तुम्ही दोघं वेगवेगळ्या गावची आली तूर शिवनेरी बघायला.
हो.
तुमचं नाव?
विक्रम विक्रम कदम.
हां, तुमचं नाव?
गजानन जाधव, वरुडी.
वरोडी, तालुका महागाव, जिल्हा यवतमाळ. तर हे जे गाव आहे हे गाव तुम्हाला यांनी सांगितलं समजा शेतकऱ्यांनी, म्हणजे जे शेतकरी पाहायला आले त्यांनी सांगितलं, तर त्यांनी असं सांगितलं असेल की तूर चांगली आहे.
हो. हो.
हो.
तर तुम्ही पता प्रत्यक्ष आले इथं, तर ही तूर शिवनेरी पंचेचाळीस कशी वाटते तुम्हाला?
सुपर वाटे, नंबर एक वाटेल.
आणि माल कसा भरला?
नंबर एक भरला.
आणि कुठं कुठं शेंगा तुम्हाला सांगतो, सरासरी चार पाच दाण्याची शेंगा आहे, पण कुठं कुठं काही झाडांना आहे पण अशा सहा दाण्याच्या पण शेंगा आहेत, सहा सहा दाण्याच्या पण आहेत. आणि कोरडवाहू तूर आहे, तुम्ही स्वतः बघितली. अंतर किती आहे?
साडे दहा फूट.
साडेदहा फूट, एकरी चार किलो टाकली म्हणले ते. आणि खताची मात्रा ते म्हणले की आपल्याला किती म्हणले खताची दोन वेळेस
दोन वेळेस D A P.
D A P. हां, आणि या व्हरायटीला विशेष म्हणजे फवारणीमध्ये यू आर यू बी प्रक्रिया असल्यामुळं आपल्याला खताच्या मात्रा किंवा फवारणीच्या मात्रा हे जास्त द्यायची गरज नाही. रोगप्रतिकारशक्ती तीनपट वाढलेली असते, उत्पादन क्षमता तीनपट वाढली असते, बलवान झाली असते. त्यामुळं या व्हरायट्यांना यू आर यू बीमुळं कुठल्याही प्रकारचं म्हणजे अटॅक जो असतो किटां किड्यांचा तो करत नाही, कारण कसं पान जाड होत असते यू आर यू बीमुळं. तर आता ही किती एकरी साधारणतः किती उत्पन्न देईल? मागच्या वर्षी यांना चौदा पंधरा काहीतरी दिला होता म्हणते, तर यावर्षी सोळा सतरा येईल असं त्यांचं म्हणणं आहे. तर तुम तुम्हाला कसं वाटते, सोळा सतरा येईल की नाही?
येईल वाटायला.
हां, म्हणजे माल पाहूनच येईल वाटायला. पूर्ण स साडेदहा फूट पूर्ण अंतर पॅक झालेलं आहे, तुम्ही पाहिलं ना. तर आता तुम्ही आता एवढं आता हे पूर्ण प्लॉट जो आहे तर हा प्लॉट आता पूर्ण सतरा एकरचा प्लॉट आहे. तर या सतरा एकरमध्ये सरासरी म्हणजे दोनशेच्या वर जायला पाहिजे एकरी, म्हणजे एवढ्या सतरा एकरमध्ये तरी सोळा सतरा पंधरा अशा प्रकारे तरी ॲव्हरेज येईल असं तुम्हाला अपेक्षा वाटायली. बरं, तुम्ही आता एवढ्या दुरून आले, तुम्ही समाधानी आहात का?
हो.
तर आता तुम्ही पण यावर्षी ही शिवनेरी पंचेचाळीस लावसाल का?
हो हो.
म्हणजे या व्हरायटीला विशेष म्हणजे तुम्हाला सल्फर वगैरे खतामध्ये टाकायचं काम नाही, किंवा मायक्रोन्ट्रनच्या दहा किलोच्या बॅगा, सल्फरच्या दहा किलोच्या बॅगा काही टाकायची गरज नाही. फक्त तुम्हाला एक डी ए पीची गोणी किंवा दहा सव्वीसची टाकायची, नंतर पुन्हा एक दीड दोन महिन्याने एकदा टाकायची. त्याच्यानंतर पुन्हा फवारणीमध्ये फक्त इमामेक्टिन, क्लोरोपायरिफॉस घेत राहायचं किंवा शेवटची कोराजन, बाकी मायक्रोन्ट्रन्स, वरखत, टॉनिक वगैरे काही टाकायची गरज नाही. तर असं म्हणजे आपला पैसा वाचवायला ही तूर. तर शिवनेरी पंचेचाळीस म्हणजे आता पैसा तर वाचवायली, त्यामुळे तुम्हाला हे घ्यायला काही हरकत नाही. तर माल चांगला वाटायला ना, म्हणजे तुम्ही तुम्ही समाधानी आहात म्हणजे तू येऊन पाहून, तर चांगली आहे तूर समजा.
हो. हो. हो.
ठीक आहे. तर अशा प्रकारे शिवनेरी पंचेचाळीस तूर आपण इथं बघण्यासाठी शेतकऱ्यांची जी शिवार फेरी आहे इथं झाली आहे. आणि का मागच्या दोन दिवसापासून बरेच शेतकरी इथे बघण्यासाठी येत आहेत. आणि ज्यांना बघायचं असेल त्यांनी इथं या गावामध्ये तालुका आर्णी इथं कोसदनीमध्ये आपण येऊ शकता आणि बघू शकता. तर ह्या तुरीचे ॲव्हरेज पण मागच्या वर्षीपेक्षा यावर्षी जास्त येतील, कारण कोरडवाहूला असूनसुद्धा अशी अशा प्रकारे तूर वाकून पडली आहे, आपण बघू शकता. हे बघा, आणि सरासरी पूर्ण शेंगा चार पाच दाण्याच्या पूर्ण ठॅसून भरल्या आहेत, हे बघा. आणि आता या साधारण पंधरा दिवसात ही उशिरा पेरलेली असूनसुद्धा लवकर कापणीला येईल असं वाटते. आणि तोरंबा जे आहे, तुरा ज्याला म्हणतो, असा दोन दोन फूट असा पूर्ण शेंगा ल वाकून अशा लदबद पडलेला आहे. बघा, पाच पाच दाण्याच्या शेंगा आहेत, चार चार सहा सहा दाण्याच्या पण आहेत इथं.
हे वाहन तुरा हे बाबा, हे हे पहा जरा.
हे बघा, तुरा अशा प्रकारे आहे. बघा, हे दोन अडीच तीन फुटाचा तुरा आपण इथं बघू शकता. हे बघा, अशा प्रकारे ही तूर शेतकरी समाधानी झालेले आहेत येऊन बघून.